शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये सर्व शेतकऱ्यांना टॉपच्या कंपन्या निवडायच्या आहेत, जसे की शक्ती असेल, जैन असेल, ओसवाल असेल, CRS असेल आणि इकोजेन असेल. या सर्व कंपन्या चांगल्या क्वालिटी देतात, सर्वे चांगले देतात, मटेरियल टॉपचे असते, त्यामुळे सर्व शेतकरी यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात. या कंपन्या कधी येणार आहेत? आता पाठीमागे आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपवर एक अपडेट दिले होते की या कंपन्या ॲड होणार आहेत. आता त्या टायमिंगला ओसवाल ॲड झाली, पण या सर्व कंपन्या अजूनही वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेल्या नाहीत. पाठीमागे त्या अगोदर भरपूर साऱ्या नवीन कंपन्या ॲड झाल्या होत्या. त्या टायमिंगला ग्रुपमध्ये आपल्या चर्चा झाली होती की सर कंपनी निवडू का, पण आपण सर्वांना सांगितलं होतं की कंपनी अजिबात निवडू नका. भरपूर 16-17 कंपन्या ॲड झाल्या त्या, पण त्यामध्ये कोणतीही कंपनी निवडण्यास मी कोणालाही सांगितलं नाही. सरळ सांगतो तो कंपनी तुम्ही निवड करू नका, कंपनी अजून ॲड होणार आहेत. त्यानंतर काही दुसऱ्याच दिवशी ओसवाल ही कंपनी ॲड झाली. सर्वात आधी आपल्या ग्रुप आहे, मेंबरशिप ग्रुप आहे, या ठिकाणी पाहू शकता नंबर आहे. तर या ग्रुपवर आपण माहिती दिली आणि भरपूर शेकडो लोकांनी ओसवाल कंपनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून निवड केलेली आहे. आता या ठिकाणी मी किंवा या ठिकाणी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवत आहे ग्रुपचं आपल्या, की कशा प्रकारे लोकांनी आपल्या ग्रुपच्या साहाय्याने कंपन्या टॉपच्या निवड करू शकतात. तर या पाठीमागं पण आपण सप्टेंबर महिन्यामध्ये पण भरपूर लोकांना शक्ती, ओसवाल, जैन यासारख्या कंपनी निवड करून देण्यात 100% मदत केलेली आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर सारे ग्रुपवर आपले ॲड असणार शेतकऱ्यांच्या मध्ये पण प्रश्न आहेत की सर तुम्ही सांगितलं होतं की कंपनी ॲड होणार आहेत, भरपूर <clears throat> ग्रुपमधले आपले मेंबर कंपनीच्या प्रतीक्षेत आहेत, तर सर तुम्ही सांगितलं होतं की कंपनी ॲड होणार आहे, पण अजून कंपनी ॲड झालेल्या नाहीत. तर अजूनही सांगतो 100% अपडेट आहे की कंपन्या ज्या आहेत, शक्ती असेल, CRS असेल, जैन असेल, इकोझेन असेल, यासारख्या कंपन्या ॲड होणार आहेत. कोटा जो असणार आहे तो एकदम कमी असणार आहे, 6 ते 7 हजार रुपये, 6 ते 7 एवढा वेंडर कोटा या कंपनीचा असणार आहे. त्यामुळे शक्यतो जे आपल्या ग्रुपवर आहेत त्यांना मी 100% गॅरंटी देतो की कंपनी आल्यानंतर तुम्हाला या कंपनी निवडता येणार आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय होत आहे की कंपनी आलेल्या माहितीच पडत नाहीत. तर पाठीमागे पण बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला मेसेज आले की सर मला कंपनी ओसवाल निवडायची होती, पण मला कंपनी आलेलीच माहीत नाही आणि कंपनी येऊन गेल्यानंतर आता बरं आम्हाला कंपनी निवडता येत नाही, त्या ठिकाणी कंपनी दाखवत नाही. जर तुम्ही अगोदरच ग्रुप जॉईन केला असता, आपला हा मेंबरशिप ग्रुप जॉईन केला तर तुम्ही डोळे दाखवून कंपनी आल्या आल्याच तुम्हाला निवडण्याचा ऑप्शन भेटला असता, त्याच क्षणी तुम्हाला माहिती भेटली असते की या कंपनी ॲड झाल्या आहेत, तुम्ही निवड करू शकता. तर खूप मोठा फायदा आहे. आणि या कंपन्या ज्या तुम्हाला पाहिजे आहेत की शक्ती असेल, जैन असेल, ओसवाल असेल, CR असेल, या कंपन्या 100% काही दिवसात ॲड होणार आहेत. आपण ज्यांना जे ग्रुपवर ॲड आहेत, जे पर्सनल मेसेज करत आहेत, तर ग्रुपवर आपण असे डिटेलमध्ये अजूनही काही माहिती दिली नाही, डेट दिली नाही, पण आपल्याला मेसेज करत आहे त्यांना 100% सांगत आहोत की कंपनी कधी ॲड होणार आहेत. आणि ग्रुपवर आपण ही लवकरही ग्रुपवर जे जे ॲड आहेत त्यांनाही आपण लवकरच सर्व ग्रुपच्या माध्यमातून अपडेट देणार आहे की कंपन्या कधी ॲड होणार आहेत. आता पाठीमागचा आपल्या व्हिडिओ पाहू शकता, आपल्या ग्रुपचं जे आहे ते हिस्ट्री पाहू शकता. ज्या टायमिंगला आपण सांगत आहे त्या टायमिंगला काही ना काही कंपन्या यामधील 100% ॲड होतात आणि आपल्या ग्रुपच्या माध्यमातून जे शेतकरी आहेत ते निवड करत असतात. मी या ठिकाणी तुम्हाला रेकॉर्ड दाखवलं आहे, लाईव्ह रेकॉर्ड आहे आपल्या ग्रुपचं, ते दाखवलं आहे. त्यामधून तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे शेतकऱ्यांनी या कंपन्यांची निवड केलेली आहे. आता नॉमिनल चार्ज, ग्रुप जॉईन करणं एकदम सोपं आहे. या ठिकाणी फक्त मेसेज करा. तर भरपूर जण शेतकरी आहेत त्यांना एक नम्र विनंती आहे की फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका, ग्रुप जॉईन करा. नॉमिनल चार्जेस आहेत, चार्जेस पे करा, ग्रुप जॉईन करा. 1000 आपले ग्रुपवर मेंबर थोड्याच दिवसात होणार आहेत. आज नाही तर उद्या 1-2 दिवसात आपले 1000 मेंबर होत आहेत. त्यानंतर आपल्या ग्रुपची थोडीफार सेटिंग चेंज होऊ शकते, मेंबर ॲड करण्याचे थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे 1000चा टप्पा पार होण्याआधीच लवकरात लवकर आपण ग्रुप जॉईन करा, ही सर्वांना नम्र विनंती आहे. कारण की 1000 टप्पा पार झाल्यानंतर चार्जेसमध्ये थोडेफार बदल होणार आहेत ग्रुपमधल्या, त्यामुळे लवकरात लवकर ग्रुप जॉईन करा. आपल्याला हवी ती कंपनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही निवड करू शकता. कंपन्या येणार आहेत, 100% येणार आहेत, काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्हाला हवी ती कंपनी निवडून देणं आमच्या मेंबरशिप ग्रुपचं काम आहे. तर जर आपल्याला सप्टेंबरमध्ये पेमेंट केलं असेल, ऑगस्टमध्ये पेमेंट केलं असेल, ऑक्टोबरमध्ये पेमेंट केलं असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. तुमच्यासाठी कधी कंपनी येणार आहेत हे सर्व माहिती तुम्हाला ग्रुपवर भेटेल किंवा तर जॉईन केल्यानंतर पर्सनलीही तुम्हाला मेसेजद्वारे मेसेज केल्यानंतर माहिती दिली जाते, काही प्रॉब्लेम नाही. ग्रुप जॉईन करून ठेवा आणि आपल्याला हवी ती माहिती आपण वेंडर सिलेक्शनबाबत आपल्या आमच्याकडून घेऊ शकता. धन्यवाद.